नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण एक परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता शेळी पालनाच्या सुक्या चाऱ्यावरती. तर त्याच्यामध्ये एका मित्रानं आपल्याला कमेंट टाकलेली आहे की दादा तुमच्याकडं हिरवा चारा नाही आहे का? तर बरोबर आहे, त्यांचं कमेंट चांगली आहे. तर आता आमचं म्हणजे गाव आलेलं आहे मराठवाड्यामध्ये, जालना जिल्हा, तालुका जिल्हा जालनाच आहे आम्हाला दोन्ही पण. तर आमचा मराठवाडा म्हणजे असा आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये मागासलेला आहे. पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे मराठवाड्यामध्ये आणि पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं शेतीला म्हणजे नाही म्हणलं तरी चालेल, शेतीला पाण्याचं सोर्सच नाही आहे आमच्या. त्याच्यामुळं आपल्याला हिरवा चारा आपल्याकडे शेळी पालनासाठी अवेलेबल नाही आहे. हिरवा चारा हा फक्त जानेवारीपर्यंत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत असतो. त्याच्यानंतर मार्च, एप्रिल, मे, जून चार महिने आपल्याकडं हिरवा चारा अवेलेबल नाही राहत. ज्यावेळेस पाऊस पडेल त्याच्यानंतर एक दोन महिन्याला जे गवत होईल खायला तेच आपल्या शेळी पालनासाठी अवेलेबल असतं. त्याच्यामुळं आपल्याला पावसाळ्यामध्ये सहसा आपण शेळ्या सोडतच नाही आहे. आपल्या शेळ्या ह्या बंदिस्त चार पाच महिने कायम बंदिस्त असतात पावसाळ्यामध्ये. डायरेक्ट सोडणार कधी दिपावळीच्या नंतर. हिवाळ्यामध्ये जे पावसाळा कमी झाला की नंतर मग आपण बांधाला इकडे तिकडे ओढ्यानं आले, इकडे तिकडे फिरून आपण त्यांचं चारतोय. एक दोन तास फिरून आणायचं, मग बाकीचं नंतर हिरवा चारा काही सुका चारा काही टाकून त्यांचं उदरनिर्वाह करायचं. तर विषय असा आहे, आपल्याकडे जर पाण्याचा सोर्स जर असता, पाणी जर असतं तर आपण ह्या पाच शेळ्यावरती नसतो थांबलो. कारण की जर शेळीपालन करायचं म्हटलं तर आपल्याला जवळपास आता चार वर्ष होऊन गेले या शेळीपालनाचा अनुभव आहे. आणि ज्या व्यक्तीला चांगल्यापैकी जर शेळीपालनाचा अनुभव असेल त्या शे व्यक्तीनं शेळीपालन हे पाच किंवा दहा शेळीवरती करून काही उपयोग नाही. कारण की कसं असतं, पाच शेळ्यावरती आणि दहा शेळ्यावरती आपल्याला तेवढं होईल वाटेल तेवढं इन्कम आपल्याला त्याच्यामधून निघत नाही. आणि अभ्यास पूर्ण झाल्यामुळं आपण आज वीस शेळ्या पन्नास शेळ्या पण सांभाळू शकतो. पण विशेषतः आपल्याकडं अडचण म्हणजे प्रथम हिरव्या चाऱ्याची आहे. हिरवा चारा जर असला तर आपण पन्नास शेळ्या पण सांभाळू शकतो.
कारण की आपल्याला क्षेत्र कमी, जमीन कमी, त्याच्यामुळं आपल्याला शेळ्याचं टार्गेट पण जास्त ठेवावं लागणार आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव यावर्षी आपल्याला गेल्या वर्षी आपण बोर घेण्याचा निर्णय केला होता. आपण आठ दिवस गाडीची वाट बघितली, पण आपल्याकडे गाडी आली नाही शेवटच्या मे महिन्यामध्ये अशाच. आणि जसं आज ह्यावर्षी वातावरण आहे तसंच गेल्या वर्षी पाऊस पडला. ज्या दिवशी गाडी येणार होती त्या दिवशी संध्याकाळी अगोदर आदल्या दिवशी पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे दुसऱ्या दिवशी गाडी आली नाही. अठरा मेची गोष्ट आहे बघा गेल्या वर्षीची. आणि पाऊस पडल्याच्या नंतर मग गाडीचा विषय संपला. नंतर योगायोग गेल्या वर्षी जर बोर झाला असता तर आपण दहा वीस गुंठे चारा करून त्याच्यामध्ये योग्य त्या पद्धतीनं शेळीपालन वाढवलं असतं. पन्नासच्या ऐवजी आपण चा वीस वीस तरी शेळ्या घेतल्या असत्या. कमीत कमी आपल्याकडं वीस तरी शेळ्या पाहिजेत, जेणेकरून काय होतं, आता माझ्याकडं कशामुळं म्हणतोय मी, माझ्याकडं शेतीचा सोर्स कमी आहे, आपल्याकडं शेती कमी आहे, आपल्याला फक्त एक एकर शेती आहे आणि आमच्या काकाची समजा दीड एकर अशी अडीच एकर शेती आहे आपल्याकडं. तर कमीत कमी वीस शेळ्या करण्याचा आपला निर्णय आहे, पण ह्या वर्षी तर नाही करू शकत आपण, कारण जोपर्यंत आपल्याला स्वतःचं पाणी होऊ शकत नाही तोपर्यंत आपण शेळ्या वाढवू शकत नाही. कारण की कसं आहे, स्वतःच्या शेतातील हिरवा चारा दहा वीस गुंठे वीस गुंठे तरी लागणार, तेव्हाच आपण चांगल्यापैकी शेळीपालन करू शकतो. आणि वीस शेळ्या जर असल्या तर आपल्याला चांगल्यापैकी त्याच्यापासून इन्कम होऊ शकतं, आपलं कुटुंब आपण व्यवस्थित कामाला लावू शकतो. आता ही होंडा आहे, ही होंडा आपली एक दोन पाच सात दिवस लागते का काय माहिती, आता एवढीच जाणायची राहिली, बाकीचे चार शेळ्या जाणलेल्या आहेत आपल्या पाठीमागच्या, एवढी राहिली. सहा बकरं, तीन शेळ्या सॉरी तीन शेळ्या जाणलेल्या आहेत, ही चौथी राहिली, सहा पिल्लं दिली आहेत पहिली. आणि मित्रांनो, शेळीपालन कधीच तोट्यात जाणारा व्यवसाय नाही. याच्यामध्ये फक्त आपल्याकडं ज्याच्याकडे शेती कमी आहे त्या शेतकऱ्यासाठी शेळीपालन एक नंबर क्वालिटीचं आहे, एक नंबर आहे.
कारण कसं आहे सांगू का, जर शेती कमी असेल तर तुम्ही मोलमजूर केल्यापेक्षा दहा पाच जशा तुमच्या ऐपतीनुसार सुरुवातीला एक दोन घेऊन पण तुम्ही शेळीपालन व्यवसाय सुरू करू शकता चांगल्यापैकी. तुमच्याकडे जर अडचण असेल तर तुम्ही एक शेळी घेऊन तिचे जे पाठी असतात समोर चालून जसे जसे शेळी हे होईल त्याच्यामध्ये पण तुम्ही वाढ करू शकता. गरमीचं प्रमाण खूप वाढलं मित्रांनो आज. त्याच्यामध्ये वाढ करून त्याच्यातले त्याच्यात तुम्ही वाढू शकता आणि शेळीपालन चांगल्यापैकी करू शकता. सुक्या चाऱ्यावर पण शेळीपालन होतंय, नाही होत असा विषय नाही आहे. पण तुम्हाला जर शेळीपालनात जास्त शेळ्या जर वाढायच्या असेल तर तुम्हाला सुका चारा हिरवा चारा दोन्हीवर पण काम करावं लागेल. पाच दहा शेळ्या असेल तर तुमच्या नुसतं सुक्या चाऱ्यावर तर पण होऊ शकतात, पण डेली सुका चारा थोडाफार हिरवा असला तरी कारण चांगलं असतं. त्याच्यामुळं सुका चारा पण शेळीपालनामध्ये हिरवा चारा पण, हिरवा चारा नुसतं हिरव्या चाऱ्यावरती पण नाही जमत, सुका चारा पण पाहिजे थोडाफार. सुक्या चाऱ्यांना पाणी पित आहे शेळ्या दोन तीन वेळेस, नुसतं हिरव्या चाऱ्यांना पाणी नाही पित, पाणी कमी पित आहेत. आणि शेळ्यांना पाणी जास्त प्यायला पाहिजे शेळ्या, त्याच्यापासून त्यांचं शरीर चांगलं राहतं. शरीराला पाण्याची जास्त गरज असते शेळ्यांच्या हो माणसाच्या हो. त्याच्यामुळं सुका चारा खाल्ल्याच्या नंतर शेळ्या वेळोवेळ पाणी पितात. तर मित्रांनो, त्यांच्या कमेंटला मला उत्तर देणं गरजेचं होतं. दादा माझ्याकडं पाण्याचे अडचण आहे, पण आपण पुढल्या वर्षी म्हणजे उन्हाळ्यामध्ये काही ना काही आपण सोर्स करणार आहोत. यावर्षी आपल्या मागं दुसरं काम होतं, त्याच्यामुळं आपलं यावर्षी बोर घेणं झालं नाही. पुढं बोर किंवा विहिरीचं काहीतरी काम करून आपण पाण्याचं सोर्स करणार आहोत. बरोबर आहे तुमचं, पाणी जर असतं माझ्याकडं तर मी वीस शेळ्या पाच शेळ्यावरती राहिलो नसतो. कमीत कमी वीस शेळ्या तरी करण्याची आपली कॅपॅसिटी आहे. तशी तर पन्नास करू शकतो आपण, पण बघू हिशोबा हिशोबानं करावं लागेल. कारण की कसं असतं, परिस्थितीनुसारच वागावं लागतं. तेवढे एकदम पन्नास पण नाही होणार आपल्याकडून, पण कमीत कमी वीसपर्यंत तरी आपण जाणार आहोत पुढल्या वर्षी. तर मित्रांनो, अशापैकी आपलं शेळीपालन आहे, सुक्या चाऱ्यावरतीच आहे सध्या. थोडं बाहेरून फिरून आणले की चरता येतं आणि पाणी पिता येतं. सुका चारा आता सध्या तुरीचं बुसकट, हरभऱ्याचं बुसकट आहे. खूप आवडीनं खातात शेळ्या आणि पाणी पण पितात. बघू शकता तुम्ही आता पाठीमागं यांना हरभऱ्याचं आणि तुरीचं बुसकट टाकलेलं एकदम आनंदानं खात आहेत. आणि आता एक दहा मिनटात पाणी दाखवलं की एकदम पाणी पेलं, आबाद होऊन जातात शेळ्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर शेळी पालन करायचं असेल, तुमची परिस्थिती बिकट असेल तर तुम्ही एका शेळीवरती पण शेळी पालन चांगल्यापैकी सुरू करू शकता. एक दोन तीन वर्षानंतर तुमच्याकडं पन्नास शेळ्या असू शकतात. जर एक शेळी घेतली तर चार वर्षात, चार किंवा पाच वर्षामध्ये तुमच्या एका शेळीच्या पन्नास शेळ्या होऊ शकतात. फक्त तुम्ही माणसाने एका शेळीचे कसे होतात, तर मित्रांनो त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे ज्या पाठी आहेत, वंशावळ आहेत, पाठी पाठी घरी ठेवून त्या पाठीचं परत वाढत चालतं आहे. पाच पाच वर्षामध्ये तुमच्या पन्नास शेळ्या होऊ शकतात. पाच वर्षामध्ये जर हिशोब पाच सहा वर्षामध्ये, पाच सहा वर्षे धरा एका शेळीचे. अशा काही काही बऱ्याच मुलाखती आहेत आणि खरी रिअलमध्ये होतं आहे तेवढं. फक्त कसं आहे, त्याला स्टेप बाय स्टेप तुम्ही फक्त पाठी विकायच्या नाही, फक्त बोकड विकायची, एक पण पाठ विकायची नाही. शेळीचे पाठी, पाठीची पाठी पुन्हा असं जर वाढत गेलं तर तुमच्या पन्नास पाच ते सहा वर्षामध्ये पन्नास शेळ्या होऊ शकतात. पण कसं असतं, परिस्थिती असतात, अडचणी असतात. आता मला पण तसं वाटत होतं, माझे चार वर्ष होऊन गेले, पण अडचणीमुळं विकावं लागतात, त्याच्यावरचं उदरनिर्वाह असतं आपला. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा.